टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
दिनांक तेरा एप्रिल रोजी धानोरा मोगल येथे भीमाई महिला मंडळ यांच्या हस्ते रात्री बारा वाजता केक कटिंग करण्यात आले, तसेच फटाकेबाजी करण्यात आली आणि चौदा एप्रिलला सकाळी साडेसात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेची पूजन गावातील पोलीस पाटील दिनेश काळसर्पे व गावातील सरपंच अमोलभाऊ लाहबर, तसेच माजी पोलीस पाटील संपतराव काळसर्पे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र वानखडे व प्रिया गुल्हाने आणि संजय खोपे यांच्या हस्ते झेंड्याचे पूजन करण्यात आले. पंचशील ध्वजारोहण पुरुषोत्तमराव खोपे यांच्या हाताने ध्वजारोहण करण्यात आले व भीमाई महिला मंडळ तर्फे माजी पोलीस पाटील यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्यात आला व कोदरी येथील सचिन इंगोले यांची आर्मीमध्ये जॉईनिंग झाल्याने त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मुला मुलीचे भाषण घेण्यात आले. अक्षय वरघट, साक्षी वानखडे, स्वाती तायडे, प्रणाली वानखडे, सुकेशनी वानखडे, संध्या वानखडे, आचल वानखडे, मोहिनी सोनवणे, विद्या मालवे, धनश्री ठाकरे. कार्यक्रमाचे संचालन दामोदर वानखडे यांनी केले व मिलिंद वरघट, भीमाई महिला मंडळचे कार्यकर्ते दीक्षात घाटोळे, कपिल राऊत, अक्षय राऊत, रघुनाथ वानखडे, शरद तायडे, रणजित वानखडे, प्रदीप वानखडे, हितेश वानखडे, सुमित वानखडे, सचिन वानखडे, गजानन वानखडे, नाशिक वानखडे, संजय वानखडे, रवी वानखडे, राजेश वानखडे, गौतम वानखडे, गजानन वानखडे, बाबू शेख वानखडे, गणेश वरघट, तसेच गावातील नागरिक उमेश गुल्हाने, सदानंद खंडाळकर, भाऊराव चौधरी, नरेश बोंद्रे, फिरोज शहा, जितू सोनवणे, ऋषिकेश काळसर्पे, अशोक लाभाडे, प्रवीण वाघाडे, आकाश वाघाडे, कार्तिक मारमध्ये, अशोक सोनवणे व इतर समाजाने गावामध्ये सरबतचे वाटप श्याम परिहार व वैभव मुंडवाईक यांनी केले व रोशन इंगळे यांनी फ्रुटी वाटप केले व नांदगाव खंडेश्वरचे पोलीस प्रफुल सारे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेबचा प्रतिमेची पूजन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित रीतीने पार पडली. सहसंपादक आकाश वरघट.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.